नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळत आहे की ऋषी आता रूममध्ये बसलेला असतो. बंड्याचं बोलणं त्याला आठवत असतं. बंड्या त्याला सारखं म्हणत असतो की कमळी खूप अपसेट आहे, तिला तिच्या आई आबांची खूप आठवण येते, आपण जे काही केलं ते नको करायला हवं होतं, तिला गावाकडे जाऊ द्यायला हवं होतं. तेवढ्यात ऋषी म्हणतो, हे बघ बंड्या, आपण जे काही केले ते तिच्या भल्यासाठीच केले आणि तिच्या आईने सुद्धा तुला हेच सांगितलंय ना की ती गोष्ट तिला सांगायची नाहीये, आबा या जगात नाहीये, ही गोष्ट तिच्यापासून लपवून ठेवायची. मग आपण सुद्धा हेच करतोय ना, फक्त योग्य वेळेची आपण वाट बघायची आहे आणि तेव्हा तिला ती गोष्ट सांगायची आहे. बंड्या म्हणतो, अहो पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू कसं परत आणायचं? तेवढ्यात ऋषी म्हणतो, एवढंच हवंय ना तुला, मग ते माझ्यावर सोड, कमळीच्या चेहऱ्यावर आनंद कसा आणायचा ते मी बघतो, तू नको टेन्शन घेऊ. ऋषी आता रूममध्ये बसून याचाच विचार करत असतो की कमळीच्या चेहऱ्यावरती आनंद कशाने येईल, काय केलं म्हणजे तिला छान वाटेल असा तो विचार करत असतो. तेवढ्यात तिथे सरू येते. सरू म्हणते, ऋषी दादा काय झालं, कसला विचार करताय का? ऋषी म्हणतो, काही नाही. सरू म्हणते, ठीक आहे, काही सांगायचं नसेल तर मी जाते इथून. ऋषी म्हणतो, थांबा, माझी एक मैत्रीण आहे, गावाकडून इकडे आली ती शिक्षणासाठी, तिची खूप मोठी स्वप्न आहेत आणि तशी जिद्दी सुद्धा आहे, ती खूप मेहनत करते, खूप कष्टाळू आहे आणि अभ्यासात तर खूप हुशार आहे आणि स्वतःमध्ये एक फायटर आहे ती. आता सरू म्हणते, फायटर? ऋषी म्हणतो, हो फायटर म्हणजे तिच्यासमोर येणाऱ्या प्रत्येक संकटाला दोन हात करायला ती तयार असते, त्याच्याशी लढायला ती नेहमी तयार असते, त्याच्यामुळे मी तिला फायटर म्हणतो आणि मला तिची कहाणी खरंच खूप आवडते. पण आता ती खूप अपसेट आहे कारण तिला तिच्या घरच्यांची खूप आठवण येते. गेले काही महिने त्यांना ती भेटूच शकली नाही, बोलू सुद्धा शकली नाही त्यांच्यासोबत आणि म्हणूनच सध्या ती खूप वाईट अवस्थेतून जाते. तिच्यासाठी काय करावं, तिच्या चेहऱ्यावरती आनंद येईल म्हणून काय करावं याचाच मी विचार करतोय. तेवढ्यात आता सरू म्हणते, अहो मग एक काम करा ना, तिची आणि तिच्या घरच्यांची भेट घडवून आणा. तेवढ्यात आता ऋषी म्हणतो, नाही ना, तेच नाही करू शकत आहे मी आणि काही कारणं आहेत त्याच्यासाठी, मीच तिच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली आहे, पण मला योग्य वेळ आल्यावर तिला ते सांगायचं आहे, तिच्यासाठी आता ते योग्य नाहीये, नाहीतर तिची स्वप्न, अभ्यास सगळं सोडून ती गावाकडे निघून जाईल, म्हणून मी तिला काहीच सांगू शकत नाहीये. आता सरूला ठसका येतो आणि तिला सारखी कमळीची आठवण येत असते. तिला असं वाटतं की ही कहाणी तर माझ्या मुलीचीच आहे. ती म्हणते, दादा मी समजू शकते, आपल्या घरच्यांपासून जेव्हा आपण दूर राहतो तेव्हा आपली अवस्था कशी असते ना ते मला माहिती आहे. एक काम करा ना, मला त्या मुलीशी बोलायचं आहे, तिचं आणि माझं बोलणं घडवून आणा, कारण तिची आणि माझी अवस्था जी काही आहे ती सारखीच आहे, तिचं दुःख मी समजू शकते, लावा तिला फोन. आणि आता सरूला सारखी कमळीची आठवण येत असते आणि कमळीच ती मुलगी असावी काय असं तिला वाटत असतं, म्हणून ती ऋषीला आता कमळीला फोन लावायला लावते. कमळी ही घरी हॉस्टेलवरती बसलेली असते. ऋषी कमळीला फोन करतो आणि सांगतो की आमच्या एक मावशी आहे, त्यांना तुझ्यासोबत बोलायचं आहे, त्यांनासुद्धा तुझ्यासारखंच अस्वस्थ वाटतंय, त्यासुद्धा त्यांच्या घरापासून लांब इकडे राहत आहे आणि त्याच्यामुळे तू त्यांच्याशी बोलशील का? कमळी म्हणते, हो द्या त्या मावशींना फोन. आता सरू हातामध्ये फोन घेते आणि कमळीसुद्धा तिकडून बोलत असते आणि दोघींना खूपच एकमेकींची आठवण येत असते आणि सारखं त्यांना वाटत असतं की हा आपलंच कोणीतरी माणसाचा आवाज असणार आहे ते आणि त्यांचं बोलणं आता होणार असतं. तर मित्रांनो, सरू आणि कमळी यांचं बोलणं होईल का ते येणाऱ्या एपिसोडमध्येच कळेल. तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.